शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात होणाऱ्या बदलांचा अंदाज घेणार आहे. वातावरणात सध्या पावसास अनुकूल स्थिती नसली तरी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊन काही ठिकाणी थंडीच्या प्रमाणात चढउतार होतील. मात्र महाराष्ट्रामध्ये सध्या थंडीची लाट कायम राहण्याची शक्यता आहे. सुरुवातीला आपण जे एफ एस मॉडेलचा हवामानातल्या बदलासंदर्भात काय अंदाज ते बघूयात. एकोणीस तारखेला तरी महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळी वातावरण किंवा ढगाळ वातावरण राहणार नाही. ढगाळ वातावरणाचा प्रभाव थोडा एकवीस तारखेला वाढण्याची शक्यता आहे. बावीस तेवीसच्या दरम्यान पूर्व विदर्भात थोडं ढगाळ वातावरण, हलक्या पावसाची शक्यता आहे. सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डींचा प्रभाव वाढण्याची शक्यता जे एफ एसने व्यक्त केली आहे. आपण जे एफ एस मॉडेलच्या मिनिमम टेम्परेचर मॉडेलनुसार बघितलं तर महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागात थंडीची लाट कायम आहे. ही थंडीची लाट वीस तारखेलाही असणार आहे. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात ही एकवीसलाही असणार आहे. उत्तर महाराष्ट्रात बावीस तारखेलाही ही लाट राहील. थंडीचं प्रमाण तेवीस तारखेला काही प्रमाणात कमी होईल. मात्र महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडीची लाट कायम राहण्याची शक्यता आहे. थंडी विदर्भामध्ये पंचवीस सव्वीसच्या दरम्यान वाढण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेलाही पूर्व विदर्भाच्या दिशेने थंडीची लाट सरकेल. मात्र इतरत्र महाराष्ट्रात थंडी कमी होईल. वातावरणात बदल अठ्ठावीस तारखेला होत असल्यामुळे महाराष्ट्रातील थंडीच्या प्रमाणात अठ्ठावीसपासून कमी होईल. परंतु सध्या या आठवड्याभरामध्ये महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण अधिक राहणार आहे. पूर्व विदर्भामध्ये थोडं ढगाळ वातावरण आजही राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की केवळ एस एम डब्ल्यू एफ मॉडेलमध्ये पूर्व विदर्भातील ढगाळ परिस्थिती दाखवली जाते. साधारण चोवीस तारखेला ओरिसामध्ये किंवा छत्तीसगडच्या काही भागात आणि पूर्व विदर्भामध्ये पावसाचं वातावरण निर्माण होऊ शकतं. पंचवीस तारखेला या वातावरणात वाढ होण्याची शक्यता आहे. पण सव्वीस तारखेला हवामानातला एक बदल बघतो. उत्तर भारतात डब्ल्यू डीची शक्यता आहे. तर अंदमान निकोबार बेटांकडून एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात प्रवेशण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात एक नवीन पावसाचं क्षेत्र तयार होण्याचा अंदाज सत्तावीसला दिसतोय. आपण बघतो जानेवारीच्या शेवटी अठ्ठावीस तारखेपर्यंत E C M W F मॉडेलने बंगालच्या उपसागरात कमी दाबाची निर्मिती होईल असा अंदाज व्यक्त केला आहे. जानेवारीत पावसाचं प्रमाण कमी राहिलं तरी फेब्रुवारीत मात्र अवकाळी पावसाची शक्यता राहणार आहे. दोन्ही समुद्रात हालचाली दिसू लागल्या आहेत. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार आपण एक धावता अंदाज घेणार आहोत. हवामानात कसा बदल होतोय ते आपण बघतो आहोत. साधारण विदर्भामध्ये, खास करून पूर्व विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये, त्यामध्ये गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात थोडं ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता दरम्यानच्या काळात आहे. आणि आपण बघतो आता बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात दोन्ही ठिकाणी नवीन सिस्टम तयार होण्याचं आणि अनुकूल वातावरण निर्माण होऊ लागलं आहे. जानेवारी महिन्यामध्ये तरी अवकाळी पावसाची शक्यता फारशी वाटत नाही. झाला तर गोंदिया आणि गडचिरोलीच्या काही भागात शिडकाव होऊ शकतो. मात्र पावसाचं वातावरण फेब्रुवारीमध्ये निर्माण होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. मात्र त्यासाठी अनुकूल वातावरण तयार होतं आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये सध्या एक हजार चौदा हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये हवेचा दाब कमी होईल तेव्हा तेव्हा महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे. कारण जेव्हा हवेचा दाब कमी होतो तेव्हा बाष्पयुक्त वारे किंवा ढग हे महाराष्ट्राकडे खेचले जातील. आपण बघतो तेवीस तारखेला दुपारी एक हजार नऊ हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब कमी होणार आहे आणि त्यामुळं ढगाळ परिस्थिती निर्माण होईल. साधारण अठ्ठावीस तारखेला वातावरणात थोडा बदल झाल्यामुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती वाढू शकते. दोन्ही समुद्रातून वारे हे भूभागावर येण्याची शक्यता आहे. विदर्भातील खास करून गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. त्या संदर्भातील सखोल अंदाज आपण बघणार आहोत. मात्र महाराष्ट्रात इतरत्र पावसाचा प्रभाव निर्माण होणार नाही. महाराष्ट्रामध्ये विदर्भाच्या दिशेने थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. अधूनमधून महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण होईल. मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, पश्चिमी विदर्भामध्ये थंडीची लाट कायम राहणार आहे. आपण उद्या देखील बघतो थोडं गोंदिया जिल्ह्यामध्ये आणि नागपूर जिल्ह्याच्या किंवा अमरावती जिल्ह्याच्या उत्तरेकडे ढगाळ वातावरण अधिक वाढण्याची शक्यता आहे. मधून विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात ढगाळ परिस्थिती राहणार आहे. ज्या ज्या ठिकाणी ढगाळ परिस्थिती निर्माण होईल थंडी त्या ठिकाणी कमी होणार आहे. अवकाळी पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग थोडे विदर्भात बावीस तारखेला राहण्याची शक्यता आहे. जवळपास ओरिसापर्यंत पावसाचं क्षेत्र निर्माण होणार असल्यामुळे या दरम्यान त्याचा प्रभाव विदर्भापर्यंत राहण्याची शक्यता आहे. भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये तेवीस तारखेला थोडं पावसाळी वातावरण तयार होणार आहे. चोवीस तारखेला आपण बघतो तर गडचिरोली जिल्ह्याच्या पूर्वेला पावसाळी क्षेत्र असण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेपासून महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती वाढणार आहे आणि खास करून मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात इथं ढगाळ परिस्थिती असेल आणि त्यामुळे थंडीचं प्रमाण सत्तावीस अठ्ठावीसपासून कमी होईल. अठ्ठावीस तारखेच्या वातावरणात आपण ढगाळ परिस्थिती बघतो, त्यामुळे वातावरणात थोडा बदल सत्तावीस अठ्ठावीस तारखेला देखील होण्याची शक्यता आहे. थंडीचं प्रमाण कमी होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.